नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज पेडगाव फाटी या ठिकाणी आलोय. दिनांक रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य आदत बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अं, फाटी तुम्हाला आता माहिती, पेडगाव फाटी म्हणले की सर्वांच्या लक्षात येतं, कुठलीही अडचण नाही फाटीला. अं, म्हणजे फाट्या सुद्धा मोठ्या आहेत आणि पळायलाही कोणत्या प्रकारची अडचण येत नाही. आता पाठीमागं एकवीस बावीसला मोठे मैदान झालं, त्यानंतर अकरा तारखेला झालं आणि आता अं, शैलेश बाबा जाधव आयोजित भव्य दिव्य आदत बैल मैदान एकवीस तारखेला आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आयोजकांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नोंदणी कशा प्रकारे, या मैदानाची ऑनलाईन नोंदणी अं, होणार आहे आणि लॉट सुद्धा कसे पडले जाणार आहेत, आदल्या दिवशी घेणार आहेत का मैदानात लॉट पडले जाणार आहेत, एकंदरीत सगळं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आयोजक शैलेश बाबा जाधव आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार असणार आहे. तर एकंदरीत जाणून घेणार आहोत संपूर्ण मैदानाचा आढावा, कशा प्रकारे मैदान पार पडणार आहे. या आपल्यासोबत एकवीस तारखेला जे आयोजन नियोजन असतं रीतसर आणि पारदर्शक मैदान, महाराष्ट्रात एक नामांकित मैदान असतं, शैलेश बाबा जाधव आपल्यासोबत आहेत, अं, बायासाहेब बनगर आहेत.
नमस्कार.
अं, बाबा नमस्ते.
नमस्ते.
अं, पहिल्यांदा सांगा आता आपल्या बैलगाडी मालकांना काय नियोजन आहे एकवीस
एकवीस तारखेचं आता ऑनलाईन नोंदणी चालू झाली बरं का. आज उद्या आणि वीस तारखेपर्यंत दुपारपर्यंत राहील. वीस तारखेला संध्याकाळी प्लॉट पडतील ऑनलाईन, बरोबर का?
बरोबर.
हा, आणि आता तर तयारी बऱ्यापैकी झालीच.
आणि
परवानगी तर घेतलेली आहे सगळी कायदेशीर. बाकी काय सालाबाद प्रमाणे दरवर्षी होतं तसं रीतसर मैदान बिनचूक होऊन जाईल, काय अडचण नाही.
कोणाला अन्याय नाही काय नाही.
काय नाही काय नाही अजिबात
बाबा ओळख वशीला अजिबात चालतच नाही तर का- काय कारण काय सांगाल?
नाही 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 अजिबात नाही, काय गरजच वाटत नाही त्या गोष्टीची. काय आहे आणि संपर्क जास्त बैलगाडा क्षेत्रात जे लोक आहेत त्यांचं आज म्हणजे मालकांचा संपर्क आपला जास्त आहे संबंध, पण असं कधी कोण फोन करत नाही, केला तरी जवळच एकदम लोक करतात. पण त्यात काय गोरगरीब म्हणजे शेतकऱ्यांची वासरं असतात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हा तो आपला आहे, त्याच्यामुळे आपण ते त्या गोष्टीतले रस दाखवतच नाही, अजिबात नाही.
बरोबर. पार्सलिटी कसलीच नाही. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल बाबा?
काय नाही की आता ऑनलाईन नोंदी चालू झालेले आहे, ते लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि नोंद करून सहकार्य करावं. कारण जर बैलगाडी ऑनलाईन जास्त नोंद झाली तर वीस तारखेला आपलं लॉट पाडून सकाळी आठला मैदान एकवीस तारखेला चालू करायला सोपं पडेल त्यांच्या मालकांच्या सहकार्यामुळे, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
चालू करा. नक्कीच बैलगाडी मालकांना विनंती राहील, आयोजकांनी सांगितलं बाबांनी की अं, नाव ऑनलाईन नोंदणी करून घ्या, जेणेकरून अं, वीस तारखेला संध्याकाळी लॉट जाहीर होतील आणि एकवीस तारखेला मैदान दिवशी सकाळी आठला मैदान चालू होईल. अं, स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल घेता येईल. आणि दुसरी गोष्ट की अं, तुम्हालाही म्हणजे इथं आल्यानंतर पळापळी होत नाही, कारण मैदानात लॉट म्हणलं की जरा पळापळी होती. आदल्या दिवशी लॉट झाली मग तुम्हाला पण कळतं कुठल्या गटात किती तासावरती गाडी आहे. आता पुढची जरा रूपरेषा मोरे सरकार आहेत, मोरे सरकारांच्याकडून आपण जाणून घेऊया.
सरकार नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता बाबांचं तुमचं हे शिवदडी म्हणलं किंवा रोजचे संबंध आहेत, काय सांगाल एकवीसचं नियोजन अं, कशा प्रकारे तुम्हाला बाबांनी काय रूपरेषा सांगितलेली आहे?
एकवीस जूनच्या ज्या पद्धतीत मैदान होतं त्याच पद्धतीत एकवीस या ठिकाणी जुलैचे मैदान होत असतं. दरवर्षी आपलं मैदान एकवीस जूनची ती तारीख आणि एकवीस जुलै, आता मला वाटतं पर्व तिसरं किंवा तिसरं पर्व असेल आणि त्याच तोडीत हे मैदान या ठिकाणी होत असतं.
ते सर
आणि मैदानाचं वैशिष्ट्य सगळ्या मैदानाची जबाबदारी या ठिकाणी माझ्याकडे असते, त्यामुळे मैदानाचा पारदर्शकपणा या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना अनुभवलेलाच आहे. आणि जे नव्याने या ठिकाणी बैलगाडी मालक तयार झाले त्यांनी सुद्धा या ठिकाणी एकवीस जुलैचा अनुभवायचा या ठिकाणी मैदान जर असेल तर तुम्ही या मैदानासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहा. आणि मैदान कसं असतं आणि कुठल्या पद्धतीत मैदान या ठिकाणी पारदर्शक असतं ते तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच सरकार, अं, आता तुम्ही तिसरं पर्व आहे, तुम्ही अं, प्रत्येक वर्षी तुम तुम्हालाच बाबा सांगतात काय असेल ते तुम्ही बघा. तुमच्याकडे कधी बाबा असं वैयक्तिक आलेत का, ही बा- मो- मोरे सरकार गाडी एखादी आतनं काढा किंवा ही फायनल घ्यायची डायरेक्ट असं कधी?
त्यांचा मित्र परिवार मोठा आहे आणि ही बैलगाडी शर्यत असा आहे की जे बैलगाडी मालक या मैदानात उपस्थित राहतात ते सगळे या ठिकाणी मित्रच आहेत आणि एकाला जवळ धरायचं आणि एकाला या ठिकाणी हे करायचं ते त्यांना जमत नाही आणि त्याच्यापेक्षा त्यांनी या ठिकाणी सगळी जबाबदारी माझ्यावरती असती आणि मी ज्या ठिकाणी असतो ते या ठिकाणी बैलगाडी मालकांना सांगायची गरज नाही. कुठल्याही बैलगाडी मालकावरती इथे या ठिकाणी या मैदानात लॉट काढताना किंवा निकालाबाबत अजिबात या ठिकाणी कुठलीही गफलत होत नाही.
अं, सरकार आता बैलगाडी मालकांना नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ज्या पद्धतीत या ठिकाणी आपण एकवीस जून साठी गाड्या नोंद, मला वाटते तीन दिवसात आपला कोटा पूर्ण झाला होता आणि आता एकवीस जुलैची या ठिकाणी मैदानाची नोंद आता चालू आहे. माझ्या मते आज दुसरा दिवस आहे, तरी शक्यतो करून कुणीही राहू नका. सर्वांनी या ठिकाणी या मैदानासाठी शक्यतो करून या दोन दिवसात गाड्या नोंद करून या ठिकाणी आयोजकांना सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट पडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अनुभव घेतलाय की लॉट पडल्यानंतर आपल्याला कळतंय की आपली गाडी कुठल्या गटात आहे, कितव्या गटात आहे, आपल्याला घरून किती वाजता निघायला लागेल, ते या ठिकाणी ते फायदेशीर होते. त्यासाठी सर्वांनी ऑनलाईन नोंद करा आणि या ठिकाणी आयोजकांना सहकार्य करा.
अं, नक्कीच सरकार, जाता जाता एक महत्वाचा प्रश्न आता, नियमावली अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमात सगळं होणार का माहिती?
सर्व मैदान हे या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेच्या अधीन राहून होणार. या ठिकाणी बैलगाडी मालकांना वाटतंय बाबा माझ्यावरती या ठिकाणी अन्याय होणार झालाय, तर त्यांनी या ठिकाणी अवश्य यांचे मित्रच आहेत विलाजी पैलवान, या ठिकाणी त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता आणि आवर्जून ते या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहणारच आहेत. सकाळपासून बाबांनी त्यांना आव्हानच केलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी या मैदानासाठी सकाळपासून उपस्थित राहायचंय आणि ते या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित राहतीलच.
नक्कीच. अं, सरकार आता ऑनलाईन नोंदणी, बऱ्याच जणांचा फोन आले की लॉट्स कसं करायचं, वीस ला आदल्या दिवशी निघणार का मैदानात निघणार?
कसं होतं माहितीये का, आता एक आपण एकवीस तारखे एकवीस तारखेच्या मैदानानंतर या ठिकाणी दोन मैदान अशीच झाली की नोंद या ठिकाणी घेऊन परत मैदाना दिवशी तो प्रॉब्लेम मोठा होतो, बैलगाडी मालकांचं या ठिकाणी नुकसान होतंय, घरनं झोपायला त्यांना मिळून झाले, घरनं दोन वाजता उठायला लागतंय आणि मैदानात पाच साडेपाच ला पोचायला लागतंय. सगळ्यांनी या ठिकाणी जर गाड्या नोंद केल्या तर आदल्या दिवशी या ठिकाणी संध्याकाळी लॉट पाडले जातील आणि सर्वांना या ठिकाणी कळेल.
सकाळी आपलं तुमच्या हिशोबाने तुम्ही येऊ शकता.
हा हा
म्हणजे जी पाच वाजता यायला लागतंय ते निवांत आठ नऊ पर्यंत आला तरी चालतंय, ज्या गटात गाड्या आहे ते समजते.
हम्म. आणि मेन मुद्दा या ठिकाणी पैसे कमवायसाठी मैदान नसते, फक्त बैलगाडी मालक जे आहेत का त्या मालकांच्या प्रेमाखातीर या मैदानाचं आयोजन नियोजन होत असतं. या ठिकाणी कडेच्या जरी गाड्याला म्हणलं की नाही, पब्लिकचा अजिबात कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडथळा नसतो, कुणाला मागं सर म्हणायला सुद्धा लागत नाही. हे या ठिकाणी या मैदानाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कुठल्याही या ह्या मधल्या तासाला पळू दे नाही तर कडेच्या तासाला पळू दे, प्रेक्षक या ठिकाणी अजिबात अडथळा निर्माण करत नाही.
नक्कीच सरकार आता बाबांना काय बैलगाडी क्षेत्रातला अनुभव कमी, म्हणजे हे प्रेमापोटी असतं बाबांचं. बाबांचे मित्र होते सोमनाथ शेठ, त्यांच्या स्मरणात हे मैदान घेतात बाबा. आपला पल्ला साधारणतः किती फूट राहणार आहे आपला आदतला?
नाही, पल्ला आपला साडे नऊशे फूट, नऊशे साठ फूट पल्ला बरोबर आदतचा आहे, तोच राहील.
तो हाय तो राहणार आहे पल्ला, त्याच्यात काय फरक नाही. नियम सगळे आपले संघटनेचे असणार.
नियम जे संघटनेने लादून दिलेले आहेत तेच नियम या ठिकाणी, त्याच नियमाला अधीन राहून या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे.
नक्कीच. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, नोंदणी ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे, तर आपण येत्या दोन दिवसात ऑनलाईन नोंदणी करा आणि आयोजकांना सहकार्य करून गाड्यांची नोंद करून घ्या, जेणेकरून वीस तारखेला संध्याकाळी आपल्याला लॉट जाहीर केले जातील आणि एकवीस ला बरोबर सकाळी आठ वाजता मैदान चालू होईल. मैदान पुन्हा एकदा सांगतो, मैदाना इथं कुठलीही पार्सलिटी नसते, ओळख वशिला पाहुणा रावळा इथं बाबांच्या बशी काय चालत नाही, सगळे समान असतात बाबांच्या नजरेत, त्यामुळे कुणाही अन्याय होणार नाही आणि बैलगाडी मालकाने बिनधास्त यावं. मी सुद्धा काही देतो, कारण आता आम्ही तिसरं वर्ष आहे, आम्ही इथं मैदानावर असतो, जवळच मैदान आहे, त्यामुळे आम्ही असं नाही की आमच्या बाजूचं मैदान आहे म्हणून मोठेपणा सांगतोय, जे रीतसर आहे तेच सांगतोय. त्यामुळे बिनधास्त बैलगाडी मालकाने एकवीस तारखेला मनात कुठलीही शंका न आणि अफवांना बळी पड न पडता येत्या एकवीस तारखेला या ठिकाणी पेडगाव फाटीवरती उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी अजून एक या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक जे आहेत या हॉटेल व्यावसायिकांना सुद्धा या ठिकाणी नम्रतेची विनंती, ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी धंदा करायला आला असता या ठिकाणी आपल्या हातावरती पोट असतं, त्या पद्धती या ठिकाणी या मैदानाचं एक नियम आहे की जे या ठिकाणी हॉटेल जे दोन्ही साईडला बाजूला लागतात आणि पुढे बैलांना अडचण निर्माण होते ते होता कामा नये. ज्यावेळेला आपण एकवीस सहाला ज्या पद्धतीत या ठिकाणी हॉटेलची लाईन लावली होती त्याच पद्धती या ठिकाणी हॉटेल व्यावसायिकांनी स्टेजच्या या ठिकाणी मागल्या साईडला या ठिकाणी आपल्या हॉटेल व्यावसायिकांनी आपल्या सगळ्यांनी स्टॉल लावायचे आणि आपापल्या कचऱ्याची विल्हेवाट लावा, कारण आपण सांगतो परंतु या ठिकाणी अजून या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी सहकार्य करत नाहीत.
नक्कीच
सर्वांनी आपलं म्हणून आपलं हे मैदान जसं एकवीस सहाला आपण सहकार्य करता आपलं म्हणता, तसंच या ठिकाणी एकवीस जुलैला सुद्धा आपलं म्हणा, कारण हे आपल्यासाठी मैदान आयोजित आहे. कारण आपल्या माणसांचा जो विचार करतो त्या माणसाला आपलं आपण या ठिकाणी बोललं पाहिजे आणि त्याच पद्धती या ठिकाणी हे मैदान आहे, आपलं मैदान समजा आणि या मैदानासाठी भरघोस या ठिकाणी संकनी आहे. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली.
नक्कीच. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं जय टायगर.
चांगलं.